गोविंदाचे दहीकला पथक आहे, त्यांना आपण मार्गदर्शन.
1 2 3 4 5.
वीर मराठा यांनी 7 थर लावलेले आहेत, त्यांचं सुद्धा पारितोषिक.
आता हा गोविंदा फक्त आपल्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर साता समुद्रापलीकडे स्पेन पर्यंत पोहोचला हा गोविंदा.
दादा सुर्वे, युवा नेते राजप्रकाश दादा सुर्वे यांनी महिलांना थरांची रक्कम तर देणारच, पण थरांच्या रकमेच्या व्यतिरिक्त महिला सबलीकरणासाठी आणि महिला गोविंदांना प्रोत्साहन देण्यासाठी एक्स्ट्रा 5000 रुपयाचं रोख प्रोत्साहन पारितोषिक या ठिकाणी आमदार प्रकाश दादा सुर्वे यांच्या वतीने महिला गोविंदा पथकांना दिले जात आहे.
हॅलो हॅलो.
3 थर लागलेले आहेत.
महिलांचा आदर आणि सन्मान करणं म्हणजे शिवसेना. महिलांचा आदर आणि सन्मान करणं म्हणजे शिवसेना. आणि या सुंदर अशा संज्ञेतूनच साकार सुंदर अशी ही सलामी जरा जोरदार टाळ्या होत्या.
1 2 3 4 5, 5 थरांची सलामी या महिला गोविंदा पथकाने दिलेली आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करायचं आहे. डीजे तयार हो ना भाई. अभिनेत्री भाग्यश्री, डीजे.
बापरे, कोण कोण चढणार आहे वरती? आणि सर्वात वरती कोण?
गृहमंत्री, ऊर्जा मंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आगमन झालेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, ऊर्जा मंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा. साहेब, सकाळपासून या ठिकाणी
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री राम. बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी। या ठिकाणी उपस्थित आपले लाडके आणि लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सुर्वेजी, त्याचप्रमाणे प्रवीण दरेकरजी, सर्व मान्यवर राज आणि सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व गोविंदा पथकातील गोविंदा भावांनो आणि बहिणींनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला या ठिकाणी जन्माष्टमीच्या आणि दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणींना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आपण महिलांसाठी आणि महिला सबलीकरणासाठी रक्षणासाठी एक हंडी बांधलेली आहे आणि ती आपल्या शुभ हस्ते फोडून आपण
ईश्वरनगर मंडळाला दुसरी संधी देण्यात येते. आपण थोडासा टाइम घेऊन आपण थर लावा, घाई करू नका.
मीडियाच्या स्टेजवर जे लोक चढले त्यांना नम्र विनंती, कृपया खाली उतरावा. पोलीस दादा, पोलीस ताई आहेत का तिकडे कोण? त्यांना विनंती आहे जरा खाली उतरावा, सर्वांना स्टेज रिकामा करून घ्या. साई गणेश 1 2 3 4 5 6.
श्री साई गणेश यांनी 5 थराची सलामी या ठिकाणी दिलेली आहे.
करीत आहोत. या कृष्णाला आपण पारितोषिक देण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे जनक्रांती विकास आयुक्त.
मी चिनवल साहेब यांना विनंती करेन, त्याचबरोबर सत्यम भाई या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना सुद्धा विनंती करेन की आपण इथे दहीहंडीच्या पथकाला आपण पारितोषिक देऊन त्यांचा मान वाढवायचा आहे.
6 थरांची ही सलामी, कडक अशी सलामी.
चला पुढे.
क्या बात है. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काही दिवस
ईश्वरनगरने सुद्धा आता सलामी दिलेली आहे. 7 हार लावून माझ्या मतदारसंघातल्या ईश्वरनगर दहीकला पथकाने सुद्धा सलामी दिली आहे. आणि यांचं आता झालंय की एकच करता विघ्नहर्ता यांचं झाल्यानंतर हिरकणी आहे. हिरकणीच्या नंतर तुम्ही आणि तुमच्या नंतर मग स्वराज दहीकला पथक हे आपण द्यायचं. तुम्ही तयारीमध्ये राहायचं.
1 2 3 4 5 आणि शिवशंभूची 6 थराची ही फ्लँकिस देऊन ही सलामी. मराठी माणसाचा हा सण.
यांच्याकडून आपण शाळा श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. गुरुजींचे शिष्य सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रकाशभाई मेहता सर, आपली कारकीर्द फार मोठी आहे. मी आपल्याला नम्र विनंती करेन आपण थोडंसं पुढे येऊन त्या ठिकाणी जे आपले गोविंदाचे दहीकला पथक आहे त्यांना आपण मार्गदर्शन करून थोडं आपल्या सगळ्यांचं मी मनापासून अगदी हार्दिक स्वागत करतो.
1 2 3 4 5 श्रीकृष्णाच्या भूमिकेतील.
बोल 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 बजरंग बली की, भारत माता की जय. भवानी. 27 सप्टेंबरला धर्मवीरचा भाग 2 प्रदर्शित होतोय. फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त भारतात नाही, संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय. आणि फक्त मराठीत नाही तर आता हिंदीत सुद्धा प्रदर्शित होतोय. किंवा कुठलाही धर्म असो, ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बर्बादी नक्की.
दादा.
हा डायलॉग म्हणण्यामागचा उद्देश एकच की आपापल्या प्रत्येकाच्या घरात एक लक्ष्मी आहे, तिची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि मगच खेळात सामील व्हा.
सावरकर समझने के लिए देशभक्त बनना पड़ेगा. किसी एक फॅमिली का कुत्ता नहीं. नेता स्वतःच्या घरात नाही, लोकांच्या दारातच शोभून दिसतो. म्हणूनच तुम्ही लोकांच्या दारातले नेते व्हा. आनंद दिघे को मारो.
स्वराज दहीकाला पथकाने स्वराज युवा प्रतिष्ठानाने आताच इथे सलामी दिलेली आहे.
एक बार.
मागाठाणे दहीकाला महोत्सव 2024.
की जय. भैया एगो गाना है, एक मिनट, एक मिनट, एक मिनट भैया, रुका हो, रुका रुका. पहले आपण गोविंदा खातीर काय हसावर लगोर बाळा की थोडे छोरो.
साई सेवा मंडळ कांदिवली. 1, 2, 3, 4, 5. 5 थराची सलामी साई सेवा मंडळ कांदिवली यांनी दिलेली आहे. डीजे तयार ठेवायचा आहे. लाडके मुख्यमंत्री शिवसेना मुख्यनेते एकनाथ शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आमदार सर्वांना विनंती आहे, सर्वांनी मुख्यमंत्री मुख्यनेते एकनाथ शिंदे साहेबांच्या स्वागतासाठी सज्ज राहायचं आहे. मागाठाणे भव्य दहीकाला महोत्सव, मागाठाणे भव्य दहीकाला महोत्सव, आमदार प्रकाश दादा सुर्वे आयोजित मागाठाणे भव्य दहीकाला महोत्सवात मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मंच जरा रिकामा करायचं, सर्वांनी थोडंसं मागे व्हायचं दोन्ही बाजूने प्लीज. मंच रिकामा करा, मीडिया वाल्यांनी घेरू नका.
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आगमन झालेला आहे.
शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
मीडिया बाजूला व्हा, मीडियावाले बाजूला व्हा.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन झालेलं आहे.
एकता उभा ठाकतो,
एकच नारा, शिवसेना, एकच नारा.
दोन्ही हात वर करून अभिवादन करायचं आहे. दोन्ही हात वर करा सगळ्यांनी. दोन्ही हात वर करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना अभिवादन करायचं आहे.
एकता उभा ठाकतो, शब्दांना धार अशी
मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मागाठाणे दहीकला महोत्सवात त्यांचं आगमन झालेलं आहे. मुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांचं मागाठाणे भव्य दहीकला महोत्सवात आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते माननीय नामदार
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा.
विजय असो.
भाई अगदी सकाळपासून डोळे थकले होते, कधी आम्हा दहीहंडी पथकाच्या सर्व तरुणांचा विठ्ठल इथे येतोय आणि आम्हाला आशीर्वाद देतोय. सकाळपासून तुमची वाट पाहत होतो भाई, आणि आज खरंच फार आनंद होतोय की कुठंतरी नर्वस झालेलो होतो की भाई कदाचित चुकवतात की काय, परंतु एकदा संकट जेव्हा जेव्हा येतात तेव्हा एकटा उभं ठाकणारे फक्त एकमेव आम्हा सर्वांचं रक्षण करणारे आमचे सर्व सर्व सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार सगळ्या दहीहंडी पथकांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. मुख्य
सगळ्या गोविंदा पथकांचं मनापासून मी स्वागत करतो. सगळ्या गोविंदांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे प्रकाश सुर्वे यांचा गोविंदा मी कसा काय चुकवू शकतो, मला यायलाच पाहिजे इथे. त्यामुळे मी इकडे दरवर्षीप्रमाणे येतो. याही वर्षी आलो, आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं, आपल्या सगळ्यांशी संवाद साधता आला. आणि म्हणून गेल्या वर्षापेक्षा या वर्षी जास्त जोर आहे ना गोविंदामध्ये, कारण या वर्षी आपल्या गोविंदाला एक वेगळं ग्लॅमर आहे. प्रो गोविंदा आपण केला, गोविंदाला साहसी खेळाचा दर्जा आपण दिला. गोविंदाची सुट्टी नव्हती, आपण सुट्टी जाहीर केली. गोविंदाला सगळ्या गोविंदांचा विमा इन्शुरन्स काढायचा होता, तो आपण केला आणि याला साहसी खेळाचा दर्जा आपण दिला. आता हा गोविंदा फक्त आपल्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर साता समुद्रा पलीकडे स्पेन पर्यंत पोहोचलाय हा गोविंदा.
सगळ्यांनी काळजी घ्या. आपल्या घरी आई वडील, आपली भावंड, आपला परिवार आपली वाट बघतोय. आपण आपली काळजी घ्या, आपल्या सहकाऱ्यांची काळजी घ्या आणि सुरक्षितपणे हा आपला उत्सव साजरा करा एवढं सांगतो. पुन्हा एकदा प्रकाश सुर्वे आणि राज सुर्वे या सर्व टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आयुष्यात 40 वर्ष राजकारण, 45 वर्ष राजकारणामध्ये आहे, पण असा मुख्यमंत्री माझ्या आयुष्यात कधी मी बघितला नाही आणि आहे आणि याच्या पुढे कधी होईल असं मला पण वाटत नाही. एकनाथ शिंदे म्हणजे जब तक सूरज चांद रहेगा एकनाथ शिंदे तुम्हारा, जब तक सूरज चांद रहेगा एकनाथ शिंदे तुम्हारा साहेब, मी महिलांची सुरक्षा देण्याचं काम आम्ही करणार आहोत.
बाप रहेगा.
आपण महिलांची सुरक्षा बोलावी.
प्रकाश
प्रकाश सुर्वे यांनी देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना मागाठाणे आणि विभाग क्रमांक 1 आणि सर्व गोविंदांच्या वतीने आमदार प्रकाश दादा, राज सुर्वे आणि मीनाताईंनी सत्कार करायचा आहे.
होती त्याचा आपणच साहेब अनावरण केलेले होतात आणि संपूर्ण मुंबईतील स्टार इन्फ्लुएन्सरांनी मला सपोर्ट केलेला होता या कॉजसाठी. आणि आपला जो दहीहंडीचं सादरीकरण आहे त्याचा या ठिकाणी
1 2 3 4
कलात्मक
पारितोषिक घ्या.
आपल्याला पारितोषिक सुनील मांडवेंना विनंती करतो की अंधा मुलांचं जे आपलं हे गोविंदा पथक आहे कला संजीवन यांना आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून रोख पारितोषिक देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. एकदा सर्व दहीकला पथकांनी त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. महिला गोविंदा पथक हिरकणी यांनी सुद्धा थर लावलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण शेअर करायचं आहे. शिंदे साहेबांना ही मानाची सलामी हे महिला गोविंदा पथक या ठिकाणी देत आहेत.
शिंदेसाठी ही दहीहंडी फोडायची आहे.
सणांसाठी राब राबतो,
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते महिला सुरक्षिततेसाठी दहीहंडी फोडण्यात आलेली आहे मागाठाणे दहीकला महोत्सवात. आमदार प्रकाश दादा सुर्वे
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. हार अशी की साथ भगविला, अनाथांचा गरिबांची साथ, मदतीचा हात एकदा.
आत्माराम साठे साहेब आलेले आहेत.
शांत 7 थराची सलामी.
Whistle, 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 kick, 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 kick.
8 थर लावणारा मंडळ तयार आहे का? संभाजी क्रीडा मंडळाने चालू करायचं आहे. नुसरतला 8 थर लावताना तिला तिची इच्छा आहे त्या ठिकाणी की तिला सुद्धा ते बघायचं आहे 8 थर कसे लावले जातात, कसे रचले जातात मनोरे. तर मी विनंती करतो संभाजी क्रीडा मंडळाला आपण सुरुवात करायची आहे. हार्नेस लावलेला आहे मला वाटतं त्या तिथे. आपण प्लीज रिक्वेस्ट करतो आपल्याला आपण थर लावायला सुरुवात करायची आहे. श्याम ओंकारेश्वरने सुद्धा घाई न करता मनोरे रचायचे आहेत. टाइम घेऊन लावा, टाइम घेऊन लावा, घाई करू नका. 7 थर या ठिकाणी ओंकारेश्वर दहीकला पथक यांनी 7 थर लावलेले आहेत. मी विनंती करेन नुसरतच्या हस्ते तुमच्या दहीहंडी पथकाला प्राईज या ठिकाणी दिलं जात आहे. Thank you Nusrat. त्याचबरोबर वीर मराठाकडून भरपूर अपेक्षा आहेत. यांनी 7 थराचं पारितोषिक हे त्यांना इथे द्यायचं आहे.
वीर मराठा यांनी 7 थर लावलेले आहेत, त्यांचं सुद्धा पारितोषिक हे विनायकनी 6 थर लावलेले आहेत. श्री सिद्धिविनायक विघ्नहर्ता. हे आपले अजून कोण प्रमुख उपस्थितीत मान्यवर आहेत की नाही? 6 थर स्टेजवरून खाली उतरा. मी मुंबई पोलिसांना सुद्धा विनंती करतोय की त्या मीडियाच्या स्टेजवर जे सर्व चढलेली पब्लिक आहे त्यांना कृपया करून प्लीज खाली करावं. माझी नम्र विनंती आहे की त्या ठिकाणी सगळ्या मीडियाची आमची टीम बसलेली आहे, त्यांना कुठल्याच प्रकारचा त्रास होऊ नये. संगीता सुर्वे यांना मी स्टेजवर आमंत्रित करतोय आणि त्याचबरोबर आमचे सिनियर साहेब राजेश नंदीभट साहेब सिंगम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचा देखील शाल आणि श्रीफळ देऊन आपण सत्कार करणार आहोत. मी संगीता सुर्वे यांना विनंती करतो की पांथर बॉईजचा सत्कार इथे करायचा आहे आणि त्याचबरोबर सन्माननीय सिनियर साहेब आपले कस्तुरबा पोलीस स्टेशनचे म्हणजेच या हद्दीतले आपले सन्माननीय सिनियर साहेब इथे उपस्थित आहेत. मी विनंती करेन की आमचे जितू भैया आणि सचिन केळकर यांनी साहेबांचं इथे पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. मी पुन्हा एकदा आज आपल्याकडे आपले सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आलेले आहेत. नुसरत जी, मैं आपको बताना चाहूंगा कि जब जब आणि कडक हे आपल्या मतदारसंघातल्या संभाजी क्रीडा मंडळ यांनी लावलेले आहेत. पहिल्यांदा देवीपाडामध्ये 8 थराचं त्यांनी या ठिकाणी सलामी दिलेली आहे आणि त्यांचा दिलेला शब्द हा त्यांनी आमदार प्रकाश दादा सुर्वे यांना पूर्ण केलेला आहे. मी संपूर्ण मंडळाचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की 8 थराच्या लीगमध्ये आपण सुद्धा आपला शिक्कामोर्तब हा देवीपाडा मैदानात केलेला आहे.